विधान परिषदेच्या चार जागांसाठी निवडणूक आयोगानं आपला कार्यक्रम जाहीर केलाय. नाशिक विभागासाठी शिक्षक आमदार विधान परिषदेच्या जागेचा समावेश आहे. निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या कार्यक्रमामध्ये एकतीस मे रोजी निवडणुकीच्या अधिसूचना जाहीर करण्यात येणार आहेत. तसेच सव्वीस जून रोजी मतदान होणार आहे आणि एक जुलैला मतमोजणी केली जाणार आहे. चोपडा तालुक्यामध्ये एकूण नऊशे बहात्तर मतदार आहेत. या निवडणुकीचं मतदान केंद्र नवीन प्रशासकीय इमारत या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली असल्याची माहिती नायब तहसीलदार सचिन वांबळे यांनी दिली आहे.
नाशिक शिक्षक विधान परिषद निवडणूक याची अधिसूचना दिनांक एकतीस पाच दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध होणार असून त्यानंतर नामनिर्देशन पत्रे दाखल करण्याची प्रक्रिया चालू होणार आहे. चोपडा तालुक्यात एकूण नऊशे बहात्तर मतदार असून मागच्या वर्षापेक्षा जवळपास शंभर मतदारांची यावर्षी वाढ झालेली आहे. चोपडा तालुक्यातील मतदान केंद्र हे नवीन प्रशासकीय इमारत येथील बैठक सभागृह येथे असून त्या ठिकाणी मतदान प्रक्रिया संपन्न केली जाणार आहे.